नमस्कार, मी नेहा. RRC नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाइन्स प्रस्तुत करता Marcus the readymade multibrand showroom. सर्वोत्तम quality, fresh stock, latest designs, reasonable rate. LRT college road, Raghuvanshi Mangal कार्यालय के बाजू में, अकोला.
पेट्रोल पंपमध्ये पाणी आले कुठून? अनेक दुचाकी झाल्या बंद. चौकशी अंती जिल्हाधिकारी सील करतील काय पेट्रोल पंप? मूर्तिजापूर तालुक्यातील दहातोंडा गावात समस्यांचा डोंगर. प्रशासनाने दुर्लक्षान गावकरी झाले चांगलेच त्रस्त. खदान पोलीस स्टेशन हद्दीत चोरीच्या घटनांमध्ये झाली वाढ. शिक्षक परिवाराचे लाखोंचे दागदागिने केले लंपास. नवरात्रीमुळे अकोल्याची बाजारपेठ सजली. खरेदीसाठी ग्राहकांची गर्दी. सोमवारपासून शारदीय नवरात्र उत्सवाची होणार सुरुवात. शिवणीमध्ये शुद्ध पाणी पुरवण्याची जबाबदारी कोणाची? जनतेचा प्रश्न. महापालिका प्रशासन अपयशी असल्याची स्थानिकांची ओरड. आता सविस्तर बातम्या. शहराच्या मध्यभागी असलेल्या अग्रसेन चौकातील एका पेट्रोल पंपावर पेट्रोल पंपमध्ये पाणी मिसळल्याची गंभीर तक्रार ग्राहकांनी केली आहे. यामुळे अनेक दुचाकी व चारचाकी वाहनांचे इंजिन खराब झाल्याची ओरड ग्राहक करत आहेत. ही बाब पुरवठा विभाग आणि संबंधित तेल कंपन्यांच्या दुर्लक्षाकडे बोट दाखवणारी असून या प्रकरणाची तातडीने चौकशी करण्याची मागणी जोर धरत आहे. गेल्या काही दिवसांपासून अग्रसेन चौकातील पेट्रोल पंपावरून पेट्रोल भरल्यानंतर वाहने बंद पडत असल्याची तक्रार ग्राहकांनी केली आहे. सुरुवातीला ग्राहकांनी याकडे दुर्लक्ष केले, मात्र जेव्हा एकापाठोपाठ अनेक वाहनांमध्ये हीच समस्या दिसू लागली तेव्हा त्यांनी तपासणी केली. त्यावेळी पेट्रोल पंपमध्ये पाण्याचा अंश मोठ्या प्रमाणात असल्याचे त्यांच्या लक्षात आले. यामुळे वाहनांचे इंजिन खराब होण्यासारखे मोठे नुकसान झाले आहे.
मी अमरावतीला जात असताना हे पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकलेलं आहे आणि मला अमरावतीला दवाखान्याच्या काम जायचं होतं आणि यांना पेट्रोलऐवजी हे टाकलेलं आहे बॉटलमध्ये. दाखव रे बॉटल, हे पेट्रोल आहे का बघा. आणि माझी गाडी बंद दर्यापूर रोडवर बंद पडलेली आहे. मी 2 किलोमीटर वापस आणलेली आहे आणि इथं पेट्रोल पंपावर आणली तर हेच आणि दादागिरी करत आहे.
आम्हाला असं वाटलं की आमच्याच गाड्याचे काहीतरी फॉल्ट आहे, तर बघितलं तरी तर रस्त्याने आम्हाला वापस आणताना 2-4 गाड्या दिसल्या. नंतर आम्हाला फक्त झाले की इथंच काहीतरी घापला केलेलं आहे. मालकाचं असं म्हणणं आहे की भरपाई करून देतो, पण इथचे जे नोकर आहेत ते पण आमच्या अंगावर फुटत आहेत की तुमचीच गलती आहे म्हणून.
Petrol pump Agrasen Chowk, Indian petrol pump,
JDID.
Lady Hardinge Chowk.
पेट्रोलच्या भूमिगत टाकीमध्ये पाणी कुठून आले याची सखोल चौकशी होणे आवश्यक आहे. ही पाण्याच्या टाकीतून गळती झाली की पेट्रोलच्या टँकरमधून पाणी आले याचा तपास करणे गरजेचे आहे. या गंभीर प्रकारामुळे नागरिकांनी जिल्हा पुरवठा विभाग आणि संबंधित तेल कंपनीकडे तातडीने तक्रार केली आहे. त्यांनी तातडीने या पेट्रोल पंपावरील इंधनाचा साठा तपासणीसाठी पाठवावा आणि दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. ग्राहकांना झालेल्या नुकसानीची भरपाई देण्याची व्यवस्था करावी अशी ही मागणी जोर धरत आहे. या घटनेमुळे शहरातील इतर पेट्रोल पंपावरही अशी स्थिती तर नाही ना, अशी भीती ग्राहकांमध्ये निर्माण झाली आहे. जिल्हाधिकारी आणि पुरवठा विभाग हे पेट्रोल पंप सील करून चौकशी करतील काय, अशी विचारणा आता होत आहे. जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात असलेल्या दहातोंडा गावात समस्यांचा अक्षरशः डोंगर साचला असून ग्रामपंचायत प्रशासन विशेषतः सरपंच आणि ग्रामसेवकांविरुद्ध नागरिकांचा संताप शिगेला पोहोचला आहे. दहातोंडा गावातील नागरिकांना मूलभूत सुविधांपासून वंचित राहावे लागत असून याकडे संबंधित प्रशासनाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. केंद्र व राज्य सरकारच्या वतीने ग्रामीण भागातील गरीब कुटुंबांना पक्की घरे मिळवावीत यासाठी प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना, शबरी घरकुल योजना आणि इतर अनेक योजना राबवल्या जातात. परंतु दहातोंडा गावातील अनेक कुटुंबे गेल्या काही वर्षापासून या योजनांपासून वंचित आहेत. या गावात सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले आहे. विशेषतः लहुजी वस्ताद साळवे परिसरात पावसाळ्यामध्ये रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचते. हे पाणी थेट नागरिकांच्या घरात शिरते, ज्यामुळे त्यांचे जीवनमान अधिक कठीण झाले आहे. सध्या जिल्ह्यात डेंग्यूसारख्या आजारांनी थैमान घातले असताना गावात जागोजागी साचलेली डबकी आरोग्यासाठी मोठा धोका निर्माण करत आहेत. अनेक वेळा तक्रारी करूनही ग्रामपंचायत या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. शौचालय बांधूनही त्यांचा वापर होत नसल्याने गावातील स्वच्छतेचा प्रश्न अधिकच बिकट झाला आहे.
हे सर, इथं पाणी आहे ना मोरीत, किती घाण पाणी आहे. मच्छर 5 मिनिटं नाही बसू देत आम्हाला बाहेर. लेकरं पण सारखे सारखे आजारी पडतात तिथं. मी 2-3 वेळेस सांगितलं सरपंचाला, पण ते काहीच नाही करत. मोरी नाही करू देत, नाही नाली करून देत. एवढीच माझी समस्या आहे. फवारणी नाही केली. विहिरीत ते पावडर आणून टाकतात बा, ते पोटॅश काय म्हणतात ते. फवारणी गिवारणी नाही केली.
आणि
60 घर आहेत. हे 6 महिने झाले चालू व्हायले, पण चालूच नाही केलं.
हे शौचालय की बांधून किती दिवस झाले?
6 महिने.
अजून चालू नाही केलं?
नाही, चालूच नाही झालं.
बरं, हे जे या ठिकाणी मच्छरांच्या बाबत फवारणी इथे झाली आहे का?
नाही झाली आहे. तणनाशक मारली आहे फक्त.
तणनाशक मारलेलं आहे.
हा.
आणि हे गटार हे जे आहे असं डबकं साठलेलं आहे, तर याच्यावर काही स्वच्छता हे ते?
हा, काहीच नाही आहे.
मग याबाबत तुम्ही सरपंचांना इथे बोलले का?
नाही, बोललेच नाही.
लोक हाव घर नाही आम्हाला राहत. काही नाही, मच्छर डसतात, बिमारी येतात, पैसे नाही सापडत, दवाखान्यात जाऊन भरती राहतो.
आता चालू आम्ही दवाखान्यात आताच आली, 8-9 दिवस झाले, आजच आली मी बी.
हे बाई भरती होती काल, आज मी चालली भरती व्हायला, लई तब्येत खराब आहे. घर नाही पाणी गई ते घरासोबत.
तुम्हाला पंतप्रधान आवास योजनेच्या अंतर्गत घरकुल नाही मिळालं?
नाही मिळालं.
नाही नाही, काही नाही, काही नाही, घर नाही, काही नाही.
अशा झोपडीमध्ये राहतो आम्ही.
मेन कापड झापून आहे, सब पाणी गई अशी बसतो, थंडी लागते लई.
हे बा पाणी
दवाखान्यात चालली, आज पैसे नाही, लई परिस्थिती खराब आहे.
मला सांगा, काय नाव काय तुमचं?
संजीवनी पवार.
कुठे राहता तुम्ही?
इथेच राहतो, 10 तोंडामध्ये प्लॉटवरती.
इथेच म्हणजे कुठे? 10 तोंडामध्ये. बरं, काय नेमकी समस्या आहे तुम्ही?
आमची समस्या हेच आहे, घरकुली वगैरे आणि रस्ता वगैरे चांगलं द्या, स्वच्छता ठेवा गड्या आम्हाला गावासारखा, अशी समस्या आहे आमची.
इथे घरकुल नाही आला अजूनपर्यंत?
घरकुल पण नाही, काहीच नाही आहे इथं.
रस्ता?
रस्ता वगैरे पण नाही आहे. तिथपर्यंत रस्ता आली तिथं तिकडनं ते नवीन सरपंच होता, त्यांनी बोललाय की पैसे संपले, रस्ता पण संपले म्हणे आता.
बरं, मला सांगा, साफसफाई होते इथे रेग्युलर?
काहीच होत नाही, साफसफाई होत नाही, काहीच नाही होत.
आहे त्याची फवारणी हे ते?
फवारणी पण नाही झाली आतापर्यंत.
ते थांबा.
आईची पण कंबर थोडी तुटलेली आहे. इथंच चिखलमध्ये इथंच पडून खालती पडली होती ती. मच्छर हे डेंगू गिंगू वगैरे सर्वच डेंगूचा साथ चालू आहे. लहान लहान मुलं बाळ आहे आमचे.
खदान पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या खडकी महामार्गावरील शिक्षक दाम्पत्यांच्या बंद फ्लॅटमध्ये चोरी झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. चोरट्यांनी कपाट फोडून लाखोंचा ऐवज चोरून नेला. या घटनेचा अधिक तपास खदान पोलीस करत आहेत. खदान पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मलकापूर खडकी महामार्ग परिसरात चोरट्यांनी एका बंद फ्लॅटला लक्ष्य केल्याची घटना घडली आहे. इव्हॉन जेम्स आणि डॉली जेम्स हे शिक्षक दाम्पत्य कामासाठी गेलेले पाहून चोरट्यांनी डाव साधला. अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या फ्लॅटचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. कपाट उघडून सोन्या चांदीचे दागिने व अंदाजे 50,000 रुपयांची रोकड चोरून नेली. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. जेम्स दाम्पत्याने खदान पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात तक्रार दाखल केली आहे. या घटनेचा अधिक तपास खदान पोलीस करत आहेत. घरमालक इव्हॉन्स जेम्स यांनी घटनेची माहिती दिली.
मी आज सकाळी ड्युटीला गेलो होतो, तर मी सगळं लॉक वगैरे करून घर फ्लॅट तिकडे गेलो होतो. माझं फ्लॅटाचं नाव आहे राधाकिशन हाईट. मी सकाळी जॉबवर निघालो, मग सायंकाळी आलो परत वापस. 7-7:30 वाजताची गोष्ट आहे. मी घरी आलो तो कुलूप उघडलेला होता. मग मी दार ढकललं तर आतमध्ये आलो तो नंतर रूममध्ये एंट्री घेतली, ते सगळं सामान वामान इकडे तिकडे होतं आणि एक ते कुलूप लावलं होतं तिजोरीला, तेही तोडलेलं आहे आणि त्याच्यातून गोल्डचं एक पेंडंट लंपास केलेलं आहे आणि बाळाचे जे कडे होते सिल्वरचे तेही लंपास केलेलं आहे. माझा टॅबही गेला आणि 50,000 कॅश त्यांनी लंपास केलेलं आहे.
नवरात्र उत्सवाला अवघे काही दिवस शिल्लक असताना अकोल्याची बाजारपेठ पूर्णपणे सज्ज झाली आहे. सजावटीच्या विविध वस्तू, पारंपरिक पोशाख आणि पूजा साहित्याने दुकाने सजली आहेत. खरेदीसाठी नागरिकांची गर्दी दिसून येत आहे.
नवरात्रीच्या खरेदीसाठी बाहेर पडणाऱ्या नागरिकांमुळे बाजारपेठेत उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून संध्याकाळच्या वेळी गर्दीत मोठी वाढ होत आहे. या 9 दिवसांच्या उत्सवासाठी लोक मोठ्या संख्येने खरेदी करताना दिसत आहेत. देवींच्या मूर्ती, आकर्षक तोरण, रंगबेरंगी झुंबर, पणत्या आणि रांगोळीचे रंग मोठ्या प्रमाणात विकले जात आहेत. घटस्थापना जवळ आल्याने घरोघरी तयारी सुरू असून त्यासाठी लागणाऱ्या वस्तूंची खरेदी सुरू झाली आहे. नवरात्रीत गरबा आणि दांडियांच्या कार्यक्रमांसाठी पारंपरिक पोशाखांना विशेष मागणी आहे. महिलांसाठी विविध प्रकारच्या साड्या, लेहंगा आणि सलवार सूट यांची दुकाने भरलेली आहेत. त्याचप्रमाणे पुरुषही कुर्ता आणि इतर पारंपरिक कपड्यांची खरेदी करत आहेत. 22 ऑक्टोबर रोजी घटस्थापना आणि 2 नोव्हेंबर रोजी दसरा असल्यामुळे खरेदीची लगबग वाढली आहे. एकूणच नवरात्रीच्या निमित्ताने अकोल्यातील बाजारपेठांमध्ये खरेदी विक्रीचा मोठा हंगाम सुरू झाला आहे, ज्यामुळे सर्वत्र सकारात्मक आणि उत्साही वातावरण दिसत आहे. वाशिम जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. वाशिमसह रिसोड तालुक्यात देखील पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. यामुळे शेतकरी पुन्हा संकटात सापडला आहे. या नुकसानीची भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहे का, याकडे लक्ष लागून आहे.
पाय घालवायचं काम नाही या नदीत ना, तिथून उडी मारायची, पाय घालवायचं काम नाही का कोपऱ्यात.
वाशिम जिल्ह्यात मागील 5-6 दिवसांपासून मुसळधार पाऊस बरसत आहे. आज सकाळी वाशिम, रिसोड तालुक्यात पुन्हा मुसळधार पावसाने हजेरी लावली. गावागावात रस्त्यावर पाणी साचून नागरिकांचे हाल होत आहे. सततच्या या पावसामुळे खरीप हंगामातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. सोयाबीन, उडीद, मूग आणि कापूस ही पिके पावसाच्या पाण्यात भिजून शेतकरी पुन्हा संकटात सापडला आहे. याआधी रिसोड तालुक्यात आणि वाशिम जिल्ह्यात अनेक ठिकाणी तिबार पेरण्या करण्यात आल्या आहेत. मुसळधार पावसामुळे या उगवलेल्या पिकांचे अतोनात नुकसान होत आहे. तसेच गेल्या 3 महिन्यांपासून जिल्ह्यात सतत पाऊस सुरू असल्यानं हळद पिकात पाणी साचून कणसड रोगाचा प्रादुर्भाव झाला आहे. त्यामुळे मोठा खर्च करून वाढवलेले हळदीचे आता वाळत असून हळद उत्पादक शेतकऱ्यांसमोर मोठे संकट उभे राहिले आहे. त्यामुळे शेतकरी वर्गात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी.
आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. मराठा समाजाला ओबीसींमध्ये सामावून घेत ओबीसींवर अन्याय करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. या निर्णयाचा सरकारने पुनर्विचार करावा अशी मागणी समोर येत आहे. बाळापूर येथे याविषयी तीव्र आंदोलन करण्यात आले आहे. शासनाने मराठा समाजाला ओबीसी आरक्षणात सहभागी करून घेण्याचा निर्णय संपूर्ण ओबीसी समाजावर व भटक्या विमुक्त जमातीवर अन्याय करणारा आहे. ओबीसी समाजाला मिळालेले आरक्षण हे ऐतिहासिक, सामाजिक व शैक्षणिक मागासलेपणाच्या आधारे प्राप्त झालेले आहे. या आरक्षणात इतर समाजांचा समावेश करणे म्हणजे मूळ ओबीसी समाजाच्या हक्कांवर गदा आणणे होय, असे सांगून या संदर्भात तहसीलदारांना निवेदन दिले. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षणाची मागणी करण्याचा पूर्ण अधिकार आहे, मात्र त्यांना ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करून आरक्षण देणे अन्यायकारक ठरेल. यामुळे ओबीसी व भटक्या विमुक्त जमातींना रोजगार, शिक्षण व संधीच्या क्षेत्रात प्रचंड तोटा सहन करावा लागेल. त्यामुळे शासनाने मराठा समाजाला ओबीसी आरक्षणात सहभागी करण्याचा निर्णय तत्काळ रद्द करावा. ओबीसी समाजाचे मूळ आरक्षण अबाधित राखावं. या संदर्भात आमच्या भावना शासनापर्यंत पोहोचवाव्यात अशी मागणी केली. माजी आमदार नारायणराव गव्हाणकर यांच्यासह ओबीसी समाजाचे नेते, नागरिक निषेध आंदोलनात सहभागी होते. मूर्तिजापूर तालुक्यातील शिवणी विजोरा मार्गाची दुरवस्था दिवसेंदिवस वाढत असून ठिकठिकाणी पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे नागरिकांचे हाल होत आहेत. बांधकाम विभाग व जिल्हा प्रशासनाने या रस्त्याची तत्काळ दुरुस्ती करण्याची मागणी समोर येत आहे. MIDC कुंभारी ते विजोरा कातखेड या महत्त्वाच्या रस्त्यावर पावसाचे पाणी साचल्याने खड्ड्यांचा अंदाज येत नाही, ज्यामुळे लहान मोठे अपघात होण्याची भीती वाढली आहे. या गंभीर समस्येकडे प्रशासनाने तातडीने लक्ष द्यावे अशी मागणी स्थानिक नागरिक करत आहेत. या रस्त्यावर क्रशर मशीन असल्यामुळे सतत गिट्टी, धूळ आणि माती साचलेली असते, ज्यामुळे वाहन चालवणे अत्यंत धोकादायक बनले आहे. शेतकरी, व्यापारी, विद्यार्थी आणि दररोज कामासाठी ये-जा करणाऱ्यांना यामुळे प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. रोज जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो, असे संतप्त नागरिकांनी सांगितले. रस्त्याच्या खराब अवस्थेमुळे वाहनांचे नुकसान होत असून दुरुस्तीचा खर्च वाढला आहे. स्थानिक शेतकरी आणि व्यापाऱ्यांना त्यांच्या शेतमालाची वाहतूक करताना मोठी अडचण येत आहे. वाहतूक खर्च वाढला असून वेळही जास्त लागत आहे. या मार्गाच्या दुरवस्थेमुळे विद्यार्थ्यांची शाळा आणि इतर कामांसाठी वेळेवर पोहोचणे कठीण झाले आहे. जर प्रशासनाने या समस्येवर त्वरित तोडगा काढला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे.
श्री समर्थ शिक्षण व क्रीडा प्रसारण मंडळ बाळापूर संचलित श्री समर्थ आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजचा शैक्षणिक वर्ष 2025 ते 2026 पासून BAMS अर्थात Bachelor of Ayurvedic Medicine and Surgery या अभ्यासक्रम सुरू करण्यात महाराष्ट्र शासनाने मान्यता दिली आहे. पाहूया विशेष वृत्तांत. पश्चिम विदर्भातील एज्युकेशन हब म्हणून ओळख असलेल्या अकोल्याच्या शैक्षणिक विश्वात आणखी एक मानाचा तुरा खोवला गेला आहे. श्री समर्थ शिक्षण व क्रीडा प्रसारण मंडळ बाळापूर संचालित श्री समर्थ आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजला शैक्षणिक वर्ष 2025-2026 पासून BAMS Bachelor of Ayurvedic Medical and Surgery अभ्यासक्रम सुरू करण्यात महाराष्ट्र शासनाने मान्यता दिली आहे. यामुळे यावर्षीच विद्यार्थ्यांना या नवीन महाविद्यालयात प्रवेश घेण्याची संधी मिळणार आहे. भारतीय चिकित्सा पद्धती राष्ट्रीय आयोग, आयुष मंत्रालय, नवी दिल्ली यांनी या महाविद्यालयाला 100 विद्यार्थ्यांच्या प्रवेश क्षमतेसाठी मान्यता दिली आहे. त्यानुसार राज्य शासनानेही परवानगीचा आदेश जारी केला आहे. हे विद्यालय कायम विनाअनुदान तत्वावर चालणार असून प्रवेश प्रक्रिया आणि शुल्क शासनाच्या या नियमात प्राधिकरणाच्या नियमानुसार पार पडली जाईल. हे महाविद्यालय अकोला शेगाव मार्गावर एका अत्याधुनिक आणि सुसज्ज इमारतीत उभे राहिले आहे. विद्यार्थ्यांसाठी सर्व आवश्यक सुविधा येथे उपलब्ध आहेत. यात 100 खाटांचे सुसज्ज रुग्णालय, नियमित OPD सेवा, पंचकर्म केंद्र आणि आयुर्वेद उपचारासाठी तज्ज्ञांची सेवा उपलब्ध आहे. विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचे शिक्षण देण्यासाठी अनुभवी प्राध्यापकांची नेमणूक करण्यात आली आहे. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक नितीन बाठे यांच्या दूरदृष्टीमुळे समर्थ शैक्षणिक परिवाराने शिक्षण क्षेत्रात सातत्याने प्रगती साधली आहे. पब्लिक स्कूल, CBSE आणि स्टेट बोर्डचे ज्युनियर कॉलेज आणि इतर नर्सिंग कॉलेज यांच्यासारख्या विविध संस्थांनंतर आता BAMS महाविद्यालयाची भर पडल्याने संस्थेचा शैक्षणिक वारसा अधिक समृद्ध झाला आहे. या नव्या महाविद्यालयामुळे विदर्भातील विद्यार्थ्यांना त्यांच्या भागात आयुर्वेद शिक्षण घेण्याचा नवा मार्ग खुला झाला आहे. ज्या विद्यार्थ्यांना BAMS अभ्यासक्रमाच्या पहिल्या राऊंडमध्ये प्रवेश मिळाला नाही, त्यांच्यासाठी या महाविद्यालयात दुसऱ्या राऊंडमध्ये प्रवेश घेण्याची एक सुवर्णसंधी उपलब्ध झाली आहे. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी.
आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. जुन्या शहरातील मोठ्या पुलानजीक तकिया भागातील नागरिकांनी एक गंभीर समस्या आज पोलीस अधीक्षकांना सांगितली. जुन्या शहरातील नगर परिषद शाळेजवळील सरकारी जागेवर अतिक्रमणाचा मुद्दा आज SP ऑफिसमध्ये चांगलाच गाजला. अतिक्रमणाबाबत तातडीने कार्यवाहीची मागणी या भागातील नागरिकांनी केली आहे. महानगरपालिकेच्या सुमारे 20,000 चौरस फूट खुल्या जागेवर अनधिकृतपणे टीनशेड व काँक्रीटचे बांधकाम करून ताबा मिळवला गेला आहे. एवढेच नव्हे तर त्या भूखंडाला स्वतःची मालमत्ता असल्याचे भासवत ये जा करणाऱ्या नागरिकांना गोंधळात टाकले जात आहे. खुल्या जागेवर नागरिकांनी चारचाकी वाहने लावल्यास ती फोडून टाकण्याची किंवा जाळून टाकण्याची धमकी दिल्या जात आहे. सरकारी जमिनीवर बांधलेली 3 मजली इमारतही कोणतीही परवानगी न घेता उभी करण्यात आली असून महानगरपालिकेचा करही भरला जात नाही. भाड्याने आणलेल्या जेसीबीद्वारे सरकारी कंपाऊंड वॉल आणि टीनशेड पाडल्याने तसेच परिसरातील नागरिकांना मारहाण केल्याचे तक्रारीत नमूद आहे. परिसरातील नागरिकांनी संबंधित अतिक्रमण तातडीने हटवून आरोपींवर कठोर कारवाई करावी, तसेच अवैध धंदे पूर्णपणे बंद करण्यात यावेत, अशी मागणी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. अकोला महाराष्ट्र RRC न्यूजसाठी युसुफ शेख यांची ही विशेष रिपोर्ट.
जो है तो हमारे जूना शहर के अंदर बड़े पुल के पास में सैयद शमसुद्दीन बाबा रहमतुल्लाह अलैह की दरगाह है, जहाँ पर महानापाकी एक प्लॉट है, जो बड़ी ज़मीन है, जिस पर एक इलाके के एक खूंखार गुंडे ने जो है तो उस पर कब्जा किया है। और वो कब्जा करने की वजह यह है कि वहाँ पर गरद और गांजे का धंधा, अफीम का धंधा चलता है, जिसके वजह से आए दिन वहाँ लोगों को दिक्कतें परेशानियाँ हो रही है। और हम SP साहब से एक निवेदन दिए और जो है तो आयुक्त साहब से भी निवेदन दिए और तमाम अधिकारियों से बात करने के बाद में हमने ये स्टेटमेंट दे रहे हैं कि ये जो शहर के अंदर अवैध धंधे जहाँ पर भी चल रहे हैं, वो जूना शहर हो, खदान हो, आकोटपैल हो, जहाँ पर भी अवैध धंधे चल रहे हैं, वो वर्ली का धंधा हो, गांजे का धंधा हो, ये सारे धंधे बंद होना चाहिए, जिससे आम जनता को बहुत परेशानी हो रही है। और हमारे जूना शहर के अंदर जो रहीम नाम का जो गरत का धंधा, गांजे का धंधा वहाँ पर कर रहा है बड़े पुल पर, जिसका घर भी है और तमाम अतिक्रमण की जगह पर वो कब्जा करके वहाँ पर आए दिन लेडीज बच्चे आते जाते रहते हैं और सबको पाइप लेके दहशत का माहौल वहाँ पे हो रहा है। ये दहशत का माहौल निर्माण नहीं होना चाहिए और जूना शहर एक सेंसिटिव एरिया है, जिसकी वजह से हिंदू मुसलमान फिसाद नहीं होना चाहिए। इसके ऊपर पुलिस ने कड़ी से कड़ी कार्रवाई करना चाहिए। ऐसी आम नागरिकों की एक अपेक्षा है कि साहब ने, SP साहब ने इसके खिलाफ कार्रवाई करनी चाहिए।
पूरे हिंदुस्तान के अंदर प्रशासन की एक मुहिम चल रही है, जो कि हिंदुस्तान को नशा मुक्त करने की मुहिम हिंदुस्तान के पदाधिकारियों ने उठाई है। लेकिन आज एक इलाके में, जूना शहर इलाके में एक बड़े तेज़ी से नशे का धंधा पनप रहा है, जिसकी वजह से स्कूल के, कॉलेज के युवाओं को ये नशे का लत लगाकर अपना धंधा पानी ज़ोरों से चल रही है. हमारी यहाँ के एसपी साहब से विनंती है कि इस धंधे को रोके, जिसकी वजह से जवान बच्चे नशे में मुक्त होकर अपने एजुकेशन पे ध्यान न देके क्रिमिनल के स्टेप उठाने पे मजबूर है. लिहाजा हमारी प्रशासन से उम्मीद है और गुजारिश है कि ये धंधे पे अंकुश लगाए.
शिवनी प्रभाग क्रमांक 14 मधील इंदिरानगर परिसरात मागील 15 ते 20 दिवसांपासून पिण्याच्या पाण्याचा पुरवठा पूर्णपणे ठप्प झाल्याने नागरिकांचे हाल होत आहेत. महिलांपासून लहान मुलांपर्यंत सर्वांनाच पाण्यासाठी भटकंती करावी लागत असून नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. शिवनी परिसरात स्वच्छ पाणी नसल्याने आरोग्याचा प्रश्न गंभीर होत चालला असून लहान मुले व ज्येष्ठ नागरिक सर्वाधिक त्रस्त आहेत. जनतेला पाणी मिळवून देणे ही प्राथमिक जबाबदारी असताना प्रशासन का गप्प आहे? कोट्यवधीचा निधी रस्ते व इतर विकास कामांवर खर्च केला जातो, मात्र नागरिकांना आवश्यक असलेले पाणी पुरवठा का ठप्प ठेवण्यात आला आहे, अशी विचारणा नागरिक करत आहेत. तत्काळ पाणी पुरवठा सुरू न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा येथील नागरिकांनी दिला आहे. आम्हाला जगण्यासाठी पाणी हवे, आश्वासन नव्हे, असे उद्गार परिसरातील महिलांनी काढले. प्रशासनाने त्वरित उपाययोजना करून पाणी पुरवठा सुरळीत करावा, अन्यथा संतप्त नागरिक रस्त्यावर उतरतील, असा इशारा नागरिकांनी दिला आहे.
हे पाणी, हे असे हे पाणी, हे पाणी येते नळाचं. डेमो घ्या, डेमो घ्या, डेमो घ्या.
हे असं पाणी येते आम्हाला पियाले आणि हे असं असून बी हे भाऊ आहे तर म्हणून पाणी भेटते आम्हाला, नाही तर पाणीच नाही. हा हो. मग
तुम्ही ते जाऊ द्या, नाल्याचंही पाहिजे.
हे नाल्या पाय, या नाल्या.
पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रस्तुत करता Marcus the readymade multibrand showroom. सर्वोत्तम quality, fresh stock, latest designs, reasonable rate. LRT college road, Raghuvanshi Mangal कार्यालय के बाजू में, अकोला.
पेट्रोल पंपमध्ये पाणी आले कुठून? अनेक दुचाकी झाल्या बंद. चौकशी अंती जिल्हाधिकारी सील करतील काय पेट्रोल पंप? मूर्तिजापूर तालुक्यातील दहातोंडा गावात समस्यांचा डोंगर. प्रशासनाने दुर्लक्षान गावकरी झाले चांगलेच त्रस्त. खदान पोलीस स्टेशन हद्दीत चोरीच्या घटनांमध्ये झाली वाढ. शिक्षक परिवाराचे लाखोंचे दागदागिने केले लंपास.
नवरात्रीमुळे अकोल्याची बाजारपेठ सजली, खरेदीसाठी ग्राहकांची गर्दी. सोमवारपासून शारदीय नवरात्र उत्सवाची होणार सुरुवात. शिवनीमध्ये शुद्ध पाणी पुरवण्याची जबाबदारी कोणाची, जनतेचा प्रश्न. महापालिका प्रशासन अपयशी असल्याची स्थानिकांची ओरड. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा RRC news. 2,38,000 दर्शकांनी RRC digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत RRCच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा RRCचे हे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा RRC digital अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.